बुद्धभूषण श्री धर्मगुरू पय्या बोधीजी यांचा आज वाढदिवस आहे आणि आज शुभ दिवस आहे. ते नेहमी शांततेचा प्रसार करत असतात. सर्व समाजामध्ये शांतता आणि धार्मिक शिक्षणाचा प्रसार करत असतात. त्यांच्या प्रचारामुळे नांदेडमध्ये सर्व नागरिकांमध्ये एक चेतनेचे वातावरण असतं. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी या क्षणी त्यांनी ह्या उपक्रमाचं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना स्वस्थ आणि चांगलं आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भंतेजीच आम्हाला सर्वांना शुभेच्छा देतात, आम्ही त्यांना काय शुभेच्छा द्यावं. आणि समाज बांधव म्हणून तर मीच नाही तर या नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून, देशातून, विदेशातून भंतेजी काही काही जणांचा एम आणि ध्येय असते. जसं ज्या पद्धतीनं तथागत भगवान गौतम बुद्धानं या जगावर धम्मचक्र फिरविलं आणि मानवाला जगण्याचे साधनं निर्माण करून दिले, विचार दिले, त्या पद्धतीनं सम्राट अशोकांनी सुद्धा तेच केलं. पण अनेक राज्यांनी सुद्धा, अनेक राजेसुद्धा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्मांना शरण जाऊन त्यांनी सुद्धा त्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये धम्मकार्य सुरू केलं आणि त्यांनी सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म या देशामधल्या अज्ञान अनपढ लोकांना म्हणजे माणसासारखं जगण्यात यावं म्हणून बुद्धांचा विचाराचा प्रचार केला. पण मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये बघतोय की महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय, पण महाराष्ट्रामध्ये एकमेव पूज्य भंते पय्या बोधी थेरो ज्याने नांदेडमध्येच नसून ज्या लोकांना ग्रामीणमध्ये किंवा शहरामध्ये, आता शहरामध्ये तर आपण बघतो की विविध पक्षामध्ये, विविध धर्मांमध्ये आहे की नाही निर्माण होऊन बुद्ध विसरून गेले, बाबासाहेब विसरून गेले. पण पय्याबोधींच्या या शामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव या ठिकाणी आत्ताच माननीय नांदेड जिल्ह्याचे SP साहेब येऊन गेले, कलेक्टर साहेब येऊन गेले, हजारो लाखो लोक सकाळपासून येऊन गेले. यांच्यासारखा ज्ञानी माणूस, यांच्यासारखा त्यागी माणूस, यांच्यासारखा वैचारिक माणूस तर मी माझ्या उभ्या आयुष्यात मीच नाही तर आम्ही नांदेड जिल्ह्यातल्या समाजानं बघितला नाही. पण आज आम्हाला नांदेड जिल्ह्याचं की बाबा भंतेजी आम्हाला लाभलेत याचं आम्हाला आज भूषण वाटतं की भंतेजीमुळं आज सर्व बाबासाहेबांनी शपथ खाल्ली होती की या देशाला मी बौद्धमय करेल, पण भंतेजीच्या माध्यमातून असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये ज्या ज्या लोकांना बौद्ध असून सुद्धा बौद्धमय होता आलं नाही, भंतेजीनं भंतेजीच्या माध्यमातून त्या सर्वांना बौद्धमय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहोत. राजगृहाच्या वतीनं, माझ्या वतीनं, रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी त्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि भंतेजींना एक विनंती करतो पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तुम करो, पत्थरों में फूलों को खिलाने की बात अभी तुम करो, तुम्हारे और तुम्हारे समाज के रास्ते में आए हुए चट्टानों को उड़ाने की बात अभी तुम करो. अगर तुम्हारे और हमारे लहू में भीम जी का खून होगा तो भीम जी के दुश्मनों को मिटाने की बात अभी तुम करो, मिटाने की बात अभी तुम करो. जय भीम, जय भारत.
आदरणीय भंते पय्याबोधी भंतेजींचा जो वाढदिवस आहे, खूप चांगला आनंदाचा क्षण आहे आणि आपल्या समाजामधून, देशामधून भंतेजी आपली फार धम्माची सेवा करतात, रोग्यांना पण सांगतात आणि मेन आपला भिक्खू संघ जे आहे, पय्याबोधी भंतेजीचं जे कार्य आहे, कार्य कसं आहे की बुद्धकालीन अनुत्तरंग पुण्यं खेतंग लोकसाथी हा महान बेस त्यांनी ठेवलेला आहे. आणि मेन वाढदिवसा जे असतात, वाढदिवस साजरा करणं का गरजेचं आहे की आपल्याला आपल्या जन्माचं स्मरण राहतं आणि हे आनंदाचा क्षण असतो की या दिवशी आम्ही जन्म घेतला आणि जन्म घेणं हे किती महान असतं. म्हणजे मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे, मनुष्य जन्म दुर्लभ होती बुद्ध म्हणतात आणि त्यामध्ये मनुष्य दुर्लभमध्ये भिक्खू होणं आणि भिक्खूचं जीवन जगणं आणि भिक्खू संघाची स्थापना करणं आणि त्यात पय्याबोधी भंतेजीने एक महान आपल्या स्वतःला आविष्कार केलेला आहे, स्वतःचा त्याग केलेला आहे आणि हे त्यागाचं प्रतीक आपल्या समाजाला, देशाला, कारण 2500 वर्षापूर्वी तरुण भंतेजी असेच त्यागी भंतेजी असायचे बुद्धाच्या काळामध्ये, म्हणून ही काळाची गरज आहे. या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा तर देतोच आहे, अनंत शुभेच्छा आहेत आणि आमची मैत्री आहेत, धम्मबंधू आहेत आणि त्यांना अनंत असं उदंड आयुष्य लाभो, 100 वर्षाच्या वर लाभो, कारण चिवरमुळे काही शक्य आहे. कारण काय असतं की चिवरमुळे आयु वन सुख बल मिळत असतं. हे फार मोठी आनंदाचा क्षण आहे आणि मामा मी आम्ही दोघंही आलेलो आहोत या ठिकाणी. हे कार्य जे आहे ते मी प्रशिक्षण केंद्र आहे जे ऋषीपतन मृगदान जे पुरुष हे कार्य आहे या ठिकाणी जगाला आता मी अनेक वेळ सुरुवातीपासून येत आहे. या श्रामणेर केंद्रातून आता सुरुवात झालेली आहे. कशाची सुरुवात झालेली आहे की अनुत्तरंग पुण्यं खेतंग लोकसाथी, म्हणजे भारतामध्ये, जगामध्ये कुठल्याही सर्व जाती धर्म सर्व महान आहेत. भगवान बुद्ध हे निसर्गाचा नियम आहे आणि या श्रामणेर केंद्रातून श्रामणेरी, श्रामणेर संघ, श्रामणेरी संघ हा स्थापना तयार होत आहेत, भिक्खू तयार होत आहेत, प्रशिक्षण केंद्र तयार होत आहेत. हे अनमोल आणि दुर्लभ पृथ्वी तलावरचं अत्यंत दुर्लभ हे कार्य आहे जे की मानव जातीला सुख शांती देणार आहे. दुसरं कार्य समाजाचं महान आहे, दुसरं कार्य देशाचं मान आहे, तिसरं कार्य जगाचं मान आहे.
पण खरी सुखशांती जी धम्मामध्ये आहे, म्हणजे श्रीमंत असेल तरी त्याला धम्माची गरज आहे, गरीब असेल तरी त्याला धम्माची गरज आहे. धम्म नसेल तर मनाला सुखशांती मिळत नाही. म्हणून श्रामणेर जे प्रशिक्षण केंद्र आहे, जगाला ह्याची गरज आहे, देशाला गरज आहे. मी वारंवार इथे सांगत आहे. आणि भंतेजींना आम्ही जगामध्ये पाऊल उचललेलं आहे. एक दिवस एक अशी येणार आहे की जग या ठिकाणी येऊन जग असा धम्म स्वीकार करेल. म्हणून भंतेजी माझे धम्मबंधू आहेत आणि आम्ही ही क्रांती स्वीकारलेली आहे, चालू आहे. म्हणून भंतेजींना वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभेच्छा.
पय्या बोधीजींनी खरोखर ह्या नांदेडमध्ये बरेच वर्षापासून त्यांचा माझा खूप दिवसाचा संपर्क आहे आणि ते बोलत होते की आपल्याला काही ना काहीतरी करायचं आहे. तर त्यांनी ह्या ठिकाणी जे प्रशिक्षण केंद्र जे उभारलेलं आहे ते खरोखरच कौतुक करण्यासारखं आहे. आणि प्रत्येक वेळेस त्यांची आणि माझी भेट होत असताना त्यांनी बोलत असतात की तुमच्याकडे जर कोणी विद्यार्थी जर असतील आणि त्याची कुठं राहण्याची जर व्यवस्था जर नसेल, त्याची जेवण्याची जर व्यवस्था जर नसेल तर आपल्या इथं त्यांची व्यवस्था इथं करण्यात येते, तुम्ही पाठवून द्या. कोणाचा मंगलपरिणयाचा जर असेल त्यांच्याकडे जेवणाची किंवा कुठल्याच गोष्टीची काही जर हे नसेल तर ते म्हणतात मी सर्व काही करतो, फक्त त्यांना माझ्याकडे पाठवून द्या. असे आमचे भिक्खू पय्या बोधीजी यांना मी माझ्यातर्फे, माझ्या बहुजन समाज पार्टीतर्फे यांना मी लाख लाख ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि यांचं जीवन असंच सुख आणि समृद्धीचं आणि यांचा जो समाजाप्रती जे कार्य करायचं आहे यांना कार्य करण्यासाठी भगवान बुद्ध आणखी बळ देवो हीच मी ह्याच्या चरणी बोलतो आणि माझे शब्द थांबवतो.
पूज्य भंते पय्या बोधी थेरो यांनी या खुरगावसारख्या जंगलाचा भाग आहे, शेतीचा भाग आहे आणि या शेतीच्या भागामध्ये त्यांनी अतिशय धम्ममय वातावरण या ठिकाणी केलेलं आहे. नंदनवन या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. जवळजवळ 1000 झाडं या ठिकाणी त्यांनी लावलेली आहेत आणि या ठिकाणी बघून हे नैसर्गिक वातावरण बघून अतिशय मन प्रसन्न होतं आणि भंतेजीच्या या कार्याला मी वंदन करतो. शुभेच्छा काही देऊ शकत नाही कारण भंतेजी आहे, म्हणून यांचे हे कार्य जे आहे हे कार्य उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावं आणि या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे खुरगाव येथील विहार हे भंतेजीचा उपक्रम आहे तो हा प्रसिद्ध व्हावा अशा प्रकारची मी माझ्या वैयक्तिक वाघमारे कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. नमो बुद्धाय. जय भीम.
भंते पय्या बोधी हे फार कमी वेळामध्ये या जिल्ह्यामध्ये त्यांनी खूप मोठी चांगली प्रसिद्धी मिळवलेली आहे. चांगली प्रसिद्धी या अर्थानं म्हणतो की ते धम्म चळवळीचं काम केवळ धम्म चळवळच म्हणून नाही, तर चळवळीच्या माध्यमातून, धम्म चळवळीच्या माध्यमातून जेही सामाजिक प्रश्न असतात त्याही प्रश्नाला भंतेजी हात घालून समाजाला न्याय द्यायचं काम करतात. अशा या भंते पय्या बोधीचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी स्वतः प्रफुल्ल सावंत माझ्या पक्षातर्फे मी त्यांना आज खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना निरामय निरोगी असं दीर्घायुष्य लाभो असं मी भगवान तथागत गौतम बुद्धाकडे प्रार्थना करतो आणि भंतेच्या हातून अशीच एक जी काही समाजाची सेवा आहे ती सेवा घडो. आज नांदेड जिल्ह्यात नांदेड तालुक्यामध्ये जे या खुरगावसारख्या एका छोट्या ठिकाणी आज त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या कर्मसिद्धीवर आज जे इथं त्यांनी ऋषीपठण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून श्रामणेर प्रशिक्षण केंद्र सुरुवात केलेलं आहे. निव्वळ सुरुवातच नाही तर त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून ते अनेक तरुण मुलांना या माध्यमातून ते धम्माचं प्रशिक्षण देत आहेत. त्यांना श्रामणेरची दीक्षा देऊन त्यांना चांगल्या पद्धतीने प्रशिक्षित करत आहेत. तर ही जी समाजाची सेवा आहे आणि ही जी धम्माची चळवळ ते राबवत आहेत ते खूप अतुल्य आहे. म्हणून मी भंतेजीला पुन्हा एकदा या निमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून धम्म चळवळीचं असंच काम जोरात हो ही मी भगवान तथागताकडे प्रार्थना करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दिनांक 6 जुलै रोजी भंतेजी पय्या बोधी यांच्या वाढदिवसानिमित्त येथे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. आमच्या सर्व उपासकांकडून त्यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा.
आज या ठिकाणी चुडावा येथून मी उपासक संजय साहेबराव गच्चे, पंचशील बुद्ध विहार कमिटी चुडावाचा अध्यक्ष आहे. या निमित्तानं इथं भंतेजीच्या वाढदिवसानिमित्त आलो. पूज्य भंतेजी यांनी सकाळपासूनच विविध कार्यक्रमाचं त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व उपासकांनी मिळून नियोजन केलं. वृक्षारोपण, निसर्गाचा समतोल राखणे, त्याचप्रमाणे पूर्ण नांदेड जिल्हा आणि इतर आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये देखील शांतता प्रस्थापित करणे. एक बौद्ध धर्माचेच लोक नाही तर इतर सर्वच लोकांनी भगवान बुद्धाचे विचार आत्मसात करून समता, स्वातंत्र्य, बंधुता निर्माण करावी आणि करुणेनं सर्वांनी राहावं असं वातावरण भंतेजींना पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रस्थापित केलेलं आहे. आताच आपण सकाळी पाहिलं की जयभीमनगर येथील जयभीमनगर म्हणलं की लोक घाबरायचे, परंतु मागील 5-6 वर्षामध्ये पूज्य भंते पय्याबोधी थेरो यांनी जयभीमनगरला अगदी बुद्धाच्या तत्वानुसार वागण्याचं शिकवलं आणि त्यांनी विविध बुद्धाच्या गुणाचे कलागुणही या ठिकाणी सादर केलेले आहेत. या निमित्तानं मी आजच्या दिनी पूज्य भंते पय्याबोधी थेरो यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं असो, नेहमी त्यांच्या हातून असंच कार्य घडो. त्यांना आमच्या पूर्ण चुडावा गाववासियांचा, उपासक उपासिकांचा सर्वांचा पाठिंबा आहे. आम्ही नेहमी त्यांच्यासोबत आहोत. धन्यवाद. जय भीम.
नांदेडमध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न भंतेजीनं नांदेडमध्ये प्रवेश केला तेव्हापासून सातत्यानं चालू ठेवलेला आहे. त्याच्यातला उच्चांक म्हणजे श्रामणेर शिबिर या खुरगावला त्यांनी सुरू केलं आणि त्यांचं एक मोठं स्वप्न आहे की त्या अष्टपैलू बुद्धविहाराची निर्मिती करावी आणि खुरगाव, नांदेड जिल्हा आणि आसपासच्या जिल्हा आणि गावामध्ये लोकांना वातावरण बौद्धमय करता यावं, त्यांना बौद्ध धम्माच्या बाबतीत त्यांना ज्ञानप्राप्ती व्हावी, अशा पद्धतीची भूमिका भंतेजींनी घेतलेली आहे. आपण बघितलं की गेल्या 32-35 वर्षापासून बौद्ध धम्म परिषदा घेतल्या जातात, पण कामाचा मात्र तिथं कुठल्याही प्रकारचा अंश आतापर्यंत दिसलेला नाही. भंतेजींना मिळालेल्या दानातून त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. त्यांची इच्छाशक्ती दांडगी आहे आणि अतिशय प्रयत्नाची पराकाष्ठा करून त्यांनी या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार चालवलेला आहे. त्यांच्या प्रचार आणि प्रसाराला आम्हा सर्वांचं, आम्ही धम्म नागरिक म्हणून आमचा सातत्यानं पाठिंबा राहील. त्यांच्या कुठल्याही भूमिकेला आम्ही त्यांची सोबत करत राहू आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो अशी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो.
विष्णू गोडबोले, भदंत पय्या बोधीजी यांनी नांदेड जिल्ह्यामधून सबंध भारतातील बौद्ध बांधवांना नवी दिशा देण्याच्या अनुषंगानं हे सेंटर उभं केलेलं आहे आणि हे सेंटर म्हणजे ज्ञानाची शिकवण देणारं हे सेंटर आहे आणि याच्यामधून बुद्ध धम्म आणि त्याचा संघ समजण्याच्या अनुषंगानं लहान बालक बालिका व सर्व धर्मातील लोकांना एक प्रेरणास्त्रोत त्यांनी या ठिकाणी निर्माण केल्यामुळं वाढदिवसाच्या निमित्तानं भदंत यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपण श्रद्धेय पय्याबोधी भंतेजी यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण जमलो आहोत आणि अशाच व्यक्तीचा वाढदिवस किंवा अशाच व्यक्तीचा कार्याचा गुणगौरव होत असतो की जे काहीतरी समाजासाठी किंवा चळवळीसाठी काम करत असतात. चळवळीला पुढे नेण्याचा जो संकल्प.
जय भीम.
या ठिकाणी निवासस्थानी राहू शकतील अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
6/7/2024 आदरणीय पूजनीय भंतेजी पय्याबोधीजी यांचा 46वा वाढदिवस खुरगाव येथे साजरा होत आहे.
म्हणून त्यांचं कार्य सबंध नांदेड जिल्ह्यातील बौद्ध अनुयायांनी स्वीकारलेलं आहे.
त्या अनुषंगानं माननीय आकाजी दातार तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी भास्कर गवळी पूजनीय भंतेजी यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असेच लाभो आणि आमचा हा धम्म असाच पुढे पुढे जात राहो आणि हे धम्मचक्र परिवर्तन होण्यासाठी त्यांचं ही जी मेहनत आहे ही फळाला यावं ही सद्धम्माचरणी मी प्रार्थना करतो.
त्यांच्या कार्याला अशीच भरभराटी यावी, आपण सर्वांनी त्यांना साथ द्यावी. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने व टोटल आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
जय भीम, जय भारत.
अर्पण रक्तपेढी संचालक आहे. आज परम पूजनीय भंते पय्याबोधीजी भंतेजीचे यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. तरी त्यांना त्यांच्या हातातून समाज उपयोगी कार्य असं परत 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 घडत राहू हीच ही सदिच्छा मी व्यक्त.
केंद्राच्या माध्यमातून जे वास्तू या ठिकाणी निर्माण करण्याचं काम हाती घेतलं आपल्या सर्वांच्या सहकार्यातून, ती वास्तू
सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं तसेच आमचे माजी नगरसेवक, आमचे मामा
आपण बावरीनगरची जे बांधकाम आहे ते गेल्या 38 वर्षापासून काही प्रकारचं बांधकाम झालेलं नाही, पण भदंत पय्याबोधी थेरो यांनी अवघ्या या 5-6 वर्षामध्ये ते एवढं मोठं काम हाती घेतलं.
भास्कररावजी गवळी तसेच सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं पय्याबोधीजी भंते यांचा वाढदिवस आम्ही या मोठ्या हर्ष उल्हासामध्ये इथे साजरा केला. आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा भदंत पय्याबोधीजी यांना वाढदिवसाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो आणि त्यांचं मार्गदर्शन असंच आम्हाला लाभत राहो ही तथागताचरणी प्रार्थना करतो.
त्यांचं काम कौतुकास्पद असलेलं आपल्या लक्षात येत असल्यामुळं संबंध नांदेड जिल्ह्यातील भगिनी.
इथे थांबतो. जय.
देशाई सेवाभावी संस्था कुरगाव नांदेड संचलित श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचे नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्रीयुत पूज्य भंते पय्याबोधी यांच्या वाढदिवसानिमित्त मी वैभवनगर अध्यक्ष भीमजयंती मंडळ यांच्या वतीने नगरातील सर्व उपासक उपासिका यांच्यातर्फे भंतेजी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पुढील त्यांचे कार्य धम्माविषयी अविरत चालू राहावं असे मी शुभ मनोकामना व्यक्त करून माझे मनोगत संपवतो. जय भीम.
मनीषा साहेबराव हैबते, वैभवनगर येथील रहिवासी. पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले या महामानवाच्या विचारांना मी प्रथम विनम्र अभिवादन करते. आज या ठिकाणी पूजनीय भंतेजी पय्याबोधीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. त्याचं कारणच असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला त्या समाजाचा उद्धार करणे हे माझं कर्तव्य आहे, अशी ज्यांना जाणीव आहे ते लोक धन्य होत. आणि म्हणून बाबासाहेबांच्या ज्या काही विचाराचे की ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्याचा उद्धार करण्यासाठी आज भंतेजीनं त्यांचं तन मन धन आणि तारुण्य अर्पण केलेलं आहे. आणि म्हणून त्यांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. भंतेजीनं या ठिकाणी भंतेजी म्हणजे एक चळवळीचं चालतं बोलतं एक केंद्र आहे, कारण जिथे जिथे जातात तिथे तिथे धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. आज नांदेडमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये 24 तास चालणारं हे खुरगावचं भंतेजीच्या नेतृत्वाखाली चालणारं हे केंद्र आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला नांदेडकर वासियांना भंतेजीवर खूप खूप गर्व आहे, त्यांचा खूप आम्ही आदर करतो आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं हे काम करण्यासाठी, चळवळीचं, बाबासाहेबांच्या कार्याचं, बौद्ध धम्माचं काम करण्यासाठी त्यांना हत्तीचं बळ येवो एवढीच भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करते. मी माझे विचार संपवते. जय भीम, जय भारत.
वाढदिवसानिमित्त आम्ही एक मायक्रो दान एक देत आहे. त्यांना म्हणजे बौद्ध वृक्षाची पूजा करताना आवश्यक आहे. दुसऱ्याला म्हणजे माहिती भंतेजीने सांगितल्यावर सर्वांना ऐकायला जावं म्हणून आमच्या वाठोरे परिवाराकडून, खंदारे परिवाराकडून आणि पांगरे परिवाराकडून भंतेजीच्या वाढदिवसानिमित्त भंतेजीला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि भंतेजीचं खरंच खूप महान कार्य आहे, त्यांच्या महान कार्याला महान शुभेच्छा. सर्वच आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
मी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने असंख्य बौद्ध उपासक उपासिका, बहुजन समाजातील सर्वच मान्यवर मंडळी, काही नेते मंडळी, आंबेडकरी चळवळीत काम करणारी, वंचित बहुजन आघाडीचे असतील, सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणावर म्हणजे त्यांनी प्रदान केलेल्या आहेत. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते बापूराव दादा गजभारे असतील, प्रभू सावंत सर असतील, राहुल चिखलीकर असतील, नितीन बनसोडे, रवींद्र सोनकांबळे असतील, पद्माकर सोनकांबळे, जी बी सोनकांबळे सर, प्राध्यापक एस एच हिंगोले सर, प्राध्यापक लोणे सर असतील, PR Gajbhare sir, सर्वच म्हणजे बरीचशी मान्यवर मंडळी या ठिकाणावर उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते दळवीजी, विनायक गजभारे सर आणि विशेष म्हणजे नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कुलकर्णी साहेब म्हणजे यांची विशेष उपस्थिती या ठिकाणावर आहे आणि त्यांच्या हस्ते वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, म्हणजे त्यांच्या शुभकामनाने आम्ही हा कार्यक्रम म्हणजे घेतला. आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राऊत साहेब यांनी सुद्धा शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे साहेब त्यांच्याही शुभेच्छा आलेल्या आहेत. एवढंच नाही तर नांदेड जिल्ह्याचे CO ZP CO madam Karnwal यांच्याही शुभेच्छा आम्हाला मिळाल्या आहेत. या वाढदिवसाचा हेतू हाच की जनकल्याण कसं होईल, प्राणीमात्रांचं कल्याण कसं होईल, हा एक उद्देश आमच्या डोळ्यासमोर असल्या कारणाने महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं. 3 म्हणजे रक्तपेढ्या इथं उपस्थित होत्या आणि बऱ्याचशा महिलांनी सुद्धा आणि बांधवांनी सुद्धा या ठिकाणावर रक्तदान सुद्धा केलेलं आहे. आणि 2000 वृक्ष लागवडीचा संकल्प आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी 2000 वृक्ष आम्ही लावत आहे. झाडे लावा, झाडे जगवा हा मोलाचा संदेश आम्ही आजच्या वाढदिवसामधून देणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान म्हणजे जीवनदान आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे या पृथ्वी तलावरचं. म्हणून मानवजातीच्या कल्याणासाठी रक्तदान केलं पाहिजे. सर्व पशु प्राण्यांच्या मानवजातीच्या कल्याणासाठी वृक्षाची लागवड केली पाहिजे. हा एक संदेश आज आवर्जून आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही देत आहोत. सर्वांचं मंगल.